नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता संध्याकाळच्या वेळी मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मी मस्त अशी साडी वगैरे नेसलेली आहे. तर आज रविवार असल्यामुळे सगळे घरी एकत्र असल्यामुळे आज आम्ही एकमेकांना तिळगुळ देणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देण्याचा आमचा कार्यक्रम जो होता तो झाला नाही काही कारणास्तव, त्यामुळे आज आम्ही तिळगुळ वाटणार आहोत एकमेकांना. बाहेरसुद्धा हळदी कुंकवाला मला जायचं आहे, तर स्टे ट्यून.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
ओके, थांबा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. वर्षभर भांडू नका माझ्याशी.
मी कशाला भांडू? तिळगुळ घे गोड गोड बोल.
माझ्याकडून पण घे. तिळगुळ घे गोड गोड बोल आणि अभ्यास छान कर.
दहावीमध्ये तुला घवघवीत यश मिळू दे.
हे घे तिळगुळ घे गोड गोड बोल. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हॅपी मकर संक्रांती.
तिळगुळ घे गोड गोड बोल.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
बरं ठीक आहे, चला चला आता मंदिरात जाऊया ना. त्या दिवशी जमला नाही आपल्याला. वेदांत तुझा आवरला?
हो.
केतू तुझा? लाडू कसे झाले सांगितलंच नाही.
जरा कठीण झाले,
आता आता मग मऊच झाले, मग मऊच केले होते ना केतू. आपल्याला चिक्कीचा नाही वापरला, साधा वापरला.
वापरला नाही का?
चिक्कीच्या गुळाने जरा असे कडक होतात. त्याच्यामुळे. केतू तुम्हाला मदत करणार आहे की चिक्की करताना? मग चला मग जाऊया ना मंदिरात, उशीर होत आहे. वेदांत चल ना, चल लवकर. चौघजण मंदिरात जाणार आहोत देवांना तिळगुळ द्यायला, तर स्टे ट्यून. मंदिरात निघालो तेव्हा स्कूटीमध्ये हवा कमी होती, त्यामुळे आता आम्ही इथे हवा भरतोय. वेदांत आणि केतू पुढे गेलेले आहेत ऑलरेडी. स्कूटीमध्ये हवा भरून झाल्यानंतर आम्ही मंदिरात आलो आणि केतू आणि वेदांत ऑलरेडी आधीच आले होते. त्यांना थोडीशी चिंता वाटायला लागली आमच्याबद्दल, कारण आम्ही त्यांना काही फोन करून सांगितलं नाही असं असं जो प्रॉब्लेम झाला त्याबद्दल. तर थोडेसे दोघंजण नर्वस झाले होते. आम्ही सुरुवातीला जिथे गेलो होतो तिथे कोणीच नव्हतं, त्यामुळे आम्ही जरा थोडंसं पुढे गेलो आणि त्यामुळे आम्हाला मंदिरात यायला वेळ झाला. तर तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये अजिबात गर्दी नाही आहे, कारण माघी गणेश उत्सवाची तयारी चालू आहे. तर मंदिराला छान अशी सजावट चालू होती, त्यामुळे मंदिरात कोणीच नव्हतं, सजावटीचं काम चालू होतं. आणि आम्ही गणपती बाप्पाला तिळगुळ वगैरे दिला.
आम्ही सगळ्यांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मस्त असा आशीर्वाद घेतला. नेहमीच या गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यावरती आम्हाला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर आज इथून मला परत लगेच ह्यांच्या आत्याकडे पण जायचं होतं, तर तिकडे आम्ही काही शूट घेतलं नाही, त्यांची भेट घेतली, त्यांना तिळगुळ दिला. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.